नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिना कांदा लसूण घातलेली वेज कोर्मा भाजी. यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गाजर, 1 वाटी बटाटा, 1 वाटी फरसबी, 1 वाटी फ्लावर, 1 वाटी मटार आणि 150 ग्रॅम पनीर. इथे आपण मोठे 2 चमचे दही, आले पेस्ट 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला. हे सगळे मिश्रण एकजीव करून त्या भाज्या त्यामध्ये मॅरिनेट करून ठेवा एक अर्धा तासासाठी. मॅरिनेशन चांगलं भाज्यांना लावून घ्या, कारण आपण ह्या भाजीमध्ये कांदा लसूण वापरत नाही आहोत, त्यामुळे ही भाजी 2 लोकांसाठी आहे. इथे 1 चमचा जिरा, 1 तेजपत्ता, 3 मिरच्या आणि 1 टॅमॅटो असं सगळं ह्यात घालून परतून घ्या. टॅमॅटो मऊसर झाला की त्यामध्ये मॅरिनेशन केलेल्या भाज्या घाला, त्या पण चांगल्या त्या तेलावरती एकजीव करून घ्या. छान असं त्या भाजीलासुद्धा तेल सुटलं पाहिजे. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. हे बघा, असं दह्याचं पाणी झालेलं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपली इथे भाजी शिजलेली आहे, त्यामध्ये आपण मटार घालूया. मटार मी शेवटला का घालते तर त्याचा हिरवा रंग टिकून राहण्यासाठी. इथे आपण अर्धा वाटी ओला नारळ आणि 4 ते 5 काजू आणि आलं असं सगळं घालून मी हे वाटण केलेलं आहे, ते सुद्धा त्यामध्ये परतून घ्या. आपली भाजी आता शिजत आलेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर, कसुरी मेथी आणि थोडंसं वेलची पावडर हे घालून सगळं एकजीव करून घ्या. आपली भाजी आता तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Anita's Aagri Koli Kitchenला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.